नमस्कार मित्रांनो, तर राज्यातील लाखो महिलांसाठी एक मोठी अपडेट आहे. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेसाठी सरकारने नवीन GR काढला आहे. तर या जी आरमध्ये नेमकं काय आहे, पैसे कधी, किती आणि कोणाला मिळणार, पूर्ण माहिती जाणून घेण्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. तर महाराष्ट्र शासनाच्या सामाजिक न्याय व विशेष सहाय्य विभागाकडून दिनांक वीस जानेवारी दोन हजार सव्वीस रोजी हा शासन निर्णय जारी करण्यात आला आहे. तर योजना कोणती आहे? तर हा GR आहे मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेसाठी, विशेषतः अनुसूचित जाती व नवबौद्ध प्रवर्गातील महिलांसाठी. तर एकूण मंजूर निधी पाहूया. तर सन दोन हजार पंचवीस सव्वीसच्या आर्थिक वर्षासाठी या योजनेसाठी शासनाने रुपये तीन हजार नऊशे साठ कोटी इतका ने एकूण निधी मंजूर केला आहे. तर डिसेंबर दोन हजार पंचवीसचा हप्ता पाहूया. तर या जी आरनुसार डिसेंबर दोन हजार पंचवीस महिन्याचा लाभ देण्यासाठी रुपये तीनशे त्र्याण्णव पॉईंट पंचवीस कोटी इतका निधी वितरित करण्यास मंजुरी देण्यात आली आहे. तर हा निधी कुणाकडे दिला जाणार? तर हा निधी महिला व बाल विकास विभागाच्या सचिवांकडे अर्थसंकल्पीय वितरण प्रणालीद्वारे देण्यात आला आहे. तर महत्त्वाच्या अटी व नियम पाहूया. तर या जी आरमध्ये काही महत्त्वाच्या अटी सांगितल्या आहेत. नंबर एक, निधी फक्त मंजूर उद्देशासाठीच खर्च करायचा. नंबर दोन, काटकसरीने खर्च करायच्या सूचना. नंबर तीन, दर महिन्याच्या दहा तारखेपर्यंत खर्चाचा अहवाल सादर करणे बंधनकारक. आणि नंबर चार, लाभ फक्त अनुसूचित जाती व नवबौद्ध महिलांनाच दिला जाणार. नंतर दुहेरी लाभ नाही, म्हणजे संजय गांधी निराधार योजना किंवा श्रावण बाळ सेवा राज्य निवृत्तीवेतन योजनेतील पात्र महिलांना लाडकी बहीण योजनेतून दुहेरी लाभ मिळणार नाही, याची विशेष दक्षता घेण्याचे आदेश दिले आहेत. नंतर कायदेशीर व आर्थिक नियम पाहूया. तर हा निधी खर्च करताना महाराष्ट्र अर्थसंकल्प नियमपुस्तिका आणि वित्त विभागाच्या सर्व नियमांचे कठोर पालन करणे बंधनकारक आहे. तर मित्रांनो, हा GR महाराष्ट्र शासनाच्या अधिकृत वेबसाईटवर उपलब्ध आहे. एकंदरीत मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेअंतर्गत डिसेंबर दोन हजार पंचवीसचा लाभ देण्यासाठी सरकारने निधी मंजूर करून महिलांसाठी मोठा निर्णय घेतलेला आहे. तर मित्रांनो, जर तुम्हाला या जी आरची पी डी एफ हवी असेल तर डिस्क्रिप्शनमध्ये आपल्या टेलिग्राम चॅनलची लिंक दिलेली आहे, तिथे जाऊन तुम्ही या जी आरची पी डी एफ घेऊ शकता. आणि हा व्हिडिओ उपयुक्त वाटला असेल तर व्हिडिओला लाईक करा, तुमच्या इतर मित्रांना हा व्हिडिओ शेअर करा आणि अशाच महत्त्वाच्या GR अपडेटसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. तर मित्रांनो, भेटूया अशाच एका महत्त्वाच्या पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.